जय जय रघुवीर समर्थ. कावळ्याच्या चार ज्ञानाच्या गोष्टी ऐकणारा माणूस कधीही गरीब राहत नाही. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक अत्यंत उपयुक्त माहिती घेऊन आले आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की ही गोष्ट शेवटपर्यंत नक्की ऐका. एका जंगलात एक कावळा आणि त्याची पत्नी राहत होते. त्यांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. कावळ्याची पत्नी अत्यंत जिज्ञासू स्वभावाची होती. ती सतत आपल्या नवऱ्याला काही ना काही विचारत असे. एका रात्री दोघेजण गंगेच्या काठावर असलेल्या एका झाडाच्या फांदीवर बसले होते. तेव्हा कावळ्याची पत्नी म्हणाली, हे स्वामी, आज माझं मन खूप अस्वस्थ आहे, बेचैन वाटतंय. कृपया असं काहीतरी सांगा जे ऐकून मला मानसिक शांती मिळेल आणि काहीतरी ज्ञानही मिळेल. कावळा म्हणाला, हे प्रिये, माणूस कितीही गरीब का असेना, त्याने चार प्रकारच्या व्यक्तीला नेहमी आपल्यासोबत ठेवायला हवं. त्यांच्या अपमानाने दारिद्र्य येतं. तेव्हा कावळी विचारते, हे स्वामी, कोणत्या त्या चार व्यक्ती आहेत? कावळा म्हणाला, हे प्रिये, मी तुला ही गोष्ट एका कथेमधून सांगतो, कृपया नीट ऐक. एका गावात एक वृद्ध स्त्री आपल्या दोन मुलांसोबत राहत होती. तिचा नवरा आधीच वारलेला होता. त्यांच्याकडे फारशी जमीन नव्हती. दोन्ही मुले मेहनती होती आणि त्या थोड्याशा जमिनीवर काम करून कुटुंब चालवत होते. कालांतराने दोघंही विवाहयोग्य वयाचे झाले आणि त्या वृद्ध स्त्रीने त्यांचे लग्न करून दिले. आता घरात दोन सुनबाई आल्या. सुरुवातीला सर्व काही ठीक चाललेलं, ते सगळेजण प्रेमाने राहत होते. पण काही महिन्यातच दोघी सुनांमध्ये सतत भांडणे होऊ लागली. कधी कुठल्या कामावरून तर कधी कुठल्या गैरसमजावरून. मोठी सून लहान सुनेवर आरोप करायची आणि लहान सूनही तिला उलटून बोलायची. घरात सतत वाद होऊ लागले. वृद्ध स्त्री खूप त्रस्त झाली. तिने आपल्या मुलांशी चर्चा केली. मुलांनी पत्नीला समजावलं, पण काहीच फरक पडला नाही. शेवटी वृद्ध स्त्रीने विचार केला की जेव्हा आम्ही तिघं राहत होतो तेव्हा घर चालायचं, पण आता 5 लोक झाले आहेत, खर्च वाढलाय, त्यामुळे कदाचित भांडणे होत असतील. तिने मुलांना सांगितलं, तुम्ही दोघं परदेशात जा आणि चांगली नोकरी करा, पैसे कमवा. पैसा आला की गरजा पूर्ण होतील आणि भांडणे थांबतील. खूपदा असं म्हणलं जातं की घरात भांडणाचं मुख्य कारण म्हणजेच पैशांची कमी असते. जेव्हा माणसाकडे पुरेसे पैसे नसतात त्याच्या दैनंदिन गरजा पूर्ण होत नाहीत, तेव्हा तो चिंताग्रस्त होतो. दुसरं कारण म्हणजेच माणूस जर खूप रिकामा बसला असेल तर त्याच्या डोक्यात निरर्थक विचार येतात आणि मग तो कोणाशीही भांडण करून तो शांत होतो. तिसरं कारण म्हणजेच जेव्हा माणूस चलाखी करतो, आपल्याला मिळालेल्या जबाबदाऱ्यांपासून पळतो, स्वतः काही न करता इतरांनी काम करावं ही इच्छा बाळगतो, तेव्हा अशा घरात भांडणं होणं हे अटळ असतं. चौथं कारण म्हणजेच जेव्हा माणूस दुसऱ्याची प्रगती पाहून त्याच्याशी मत्सर करतो आणि स्वतः पुढे जात नाही तेव्हा त्याला जळायला लागतं आणि मग तो भांडण करतो, गॉसिप करतो आणि वेळ वाया घालवतो. मित्रांनो, दोघा मुलांनी वृद्ध आईच्या इच्छा मान्य केल्या आणि तिची संमती घेऊन आपल्या पत्नींना समजावलं की आमच्या अनुपस्थितीत तुम्ही आमच्या आईची काळजी घ्या. आणि मग ते पैसे कमावण्यासाठी परगावी निघून गेले. दोन्ही सुना जावा जावा असून त्यांचं एकमेकींशी पटत नव्हतं. एक दिवस वृद्ध आईने मोठ्या सुनेला समजावलं की तू मोठी आहेस, ती तुझ्यापेक्षा लहान आहे, तुझा नवरा परगावी आहे आणि तुम्ही दोघी इकडे सतत भांडत आहात, हे काही योग्य नाही. लहान चुका माफ करायला शिक. क्षमा आणि संयम हे मोठ्यांना शोभून दिसतं. जर ती काही चूक करत असेल तर तिला समजावून सांग. पण हे ऐकून मोठी सून चिडून ओरडली, तुम्ही तिचा पक्ष घेत आहात, मला समजावून तुम्ही तिला भांडण्यासाठी आणखीन प्रोत्साहन देता. ती हे ऐकली तर अजूनच भांडेल आणि त्रास देईल. वृद्ध महिला म्हणाली, मी आधी तुला समजावते, नंतर तिलाही समजावणार आहे. मोठी सून थोडंसं काम करून चिडून निघून गेली. दुसऱ्या दिवशी पुन्हा भांडण झाले. वृद्ध महिला यावेळी लहान सुनेकडे गेली आणि म्हणाली, तू लहान आहेस, ती मोठी आहे, मग तुम्ही का भांडता? तुझा नवरा परगावी आहे आणि तुम्ही इकडे सतत भांडत असता, हे योग्य नाही. शेजारी आणि परिसरातील लोक हसतात. घरात प्रेम असेल तर धन आणि सुख आपोआप येत असतात. पण लहान सुनेला वाटलं की वृद्ध आई मोठ्या सुनेचाच पक्ष घेत आहे. ती म्हणाली, बाई ग, तू आम्हाला फार समजावू नको, नाहीतर तुझा देखील अपमान करीन. तू फक्त मोठ्या सुनेवर प्रेम करतेस, मला तर फुटी नजरेनेही बघत नाहीस. वृद्ध महिला तिला समजावून तिथून निघून गेली आणि मनात विचार करू लागली, ह्यांना काही समजतच नाही. मी काही सांगितलं तर उलट तेच माझ्यावर चिडतात. या दोघींना समजावणं आपण बंदच केलं पाहिजे. असं म्हणतात की जिथे आपली किंमतच नाही तिथं गप्प राहणंच योग्य असतं. वृद्ध महिला विचार करत होती, माझं काहीच ऐकून घेतलं जात नाही, उलट दोघी माझ्यावरच वर्चस्व गाजवतात.
कधीतरी जर मी हात उचलला आणि या दोघींनी मला मारायला सुरुवात केली तर मी चेहरा दाखवायला लायकही राहणार नाही. त्यामुळे त्यांना समजावणं माझ्यासाठी कठीण आहे. मित्रांनो, आता त्या दोन्ही सुनबाई आपल्या सासूबाईंशी म्हणजेच त्या म्हातारीशी खूप तिरस्कार करायला लागल्या होत्या. कोणीच तिला जेवणाबद्दल विचारत नव्हतं. म्हातारीला स्वतः स्वयंपाकघरात जाऊन जेवण घ्यावं लागत होतं. त्या सुनबाईंना ती म्हातारी इतकी नावडू लागली की त्या दोघींना म्हातारीला घरात ठेवायचंच नव्हतं. त्या विचार करत होत्या की काश ही म्हातारी घरातून पळून जावी किंवा मरून तरी जावी. पण त्यांना असं काही कारणच सापडत नव्हतं की ज्याच्या आधारे त्या तिला घराबाहेर काढू शकतील. मित्रांनो, दुसऱ्या दिवशी पुन्हा त्यांच्या भांडणाची सुरुवात झाली. तेव्हा म्हातारीने एक पोती घेतलं आणि गवत कापायला जंगलात गेली. कारण असं म्हणतात की व्यर्थ भांडणं कानांनी ऐकणं सुद्धा टाळावे. जर तुम्ही उभं राहून भांडण ऐकाल तर कदाचित तुम्हाला बोलावं लागेल. त्यामुळे सगळ्यात चांगला मार्ग म्हणजे तिथून निघून जाणं. म्हातारी गवत कापण्यासाठी जंगलात गेली आणि संध्याकाळी परत आली. तोपर्यंत त्या दोघींचं भांडण संपलं होतं. याच पद्धतीने दुसऱ्या दिवशी सुद्धा भांडणं सुरू झाली की म्हातारी आपलं पोती उचलून जंगलात गवत कापायला जायची. एक दिवस ती म्हातारी जंगलात गवत कापत असताना तिच्यासमोर एक प्रचंड साप आला. त्या मोठ्या सापाला पाहून म्हातारी घाबरून थरथर कापायला लागली. तिला वाटलं, आज मी वाचणार नाही, साप नक्कीच मला खाणार. भीतीने थरथरत असलेल्या म्हातारीकडे पाहून सापाने माणसाच्या भाषेत बोलायला सुरुवात केली आणि म्हणाला, आई, तू घाबरू नकोस, मी तुला काहीच हानी करणार नाही. मी इथे माझं दुःख सांगायला आलो आहे. मी खूप त्रासात आणि खूप दुःखात आहे. साप माणसाच्या भाषेत बोलतोय हे पाहून म्हातारीच्या मनाला थोडी शांती मिळाली. तिने खोल श्वास घेतला आणि विचार केला, साप माणसासारखं बोलतोय. मग म्हातारीने विचारलं, हे नाग, सांगा ना तुम्हाला काय त्रास आहे? तेव्हा नाग म्हणाला, हे आई, मला बऱ्याच दिवसांपासून भूक लागली आहे. मला काहीही खायला मिळत नाही. जर तू मला थोडं दूध दिलंस तर माझे प्राण वाचतील. मी आता मृत्यूच्या उंबरठ्यावर आहे. मी एका आश्रमात राहत होतो. तिथले ऋषी आता नाहीत. ते एक गाय पाळत होते आणि तिचं दूध मला पाजायचे आणि स्वतःही प्यायचे. त्यावरच मी जगत होतो. पण माझं पालन करणारे ऋषी आता या जगात नाहीत.
जर तू कुठून तरी मला दूध आणून देऊ शकलीस तर तू माझे प्राण वाचवशील. मित्रांनो, हे ऐकून म्हातारीच्या डोळ्यात पाणी आलं आणि तिने म्हणलं, हे नाग, चिंता करू नकोस, मी आजच तुला दूध पाजीन. तू इथेच थांब, मी दूध घेऊन येते. म्हातारी घरी परत आली. नेहमीप्रमाणे दोन्ही सुनबाई, मोठी आणि लहान, सजून पुन्हा भांडायला लागल्या. म्हातारी विचार करू लागली की कोणत्या सुनबाईच्या घरून दूध घ्यावं. जर मोठ्या सुनबाईच्या घरून दूध घेतलं आणि तिला समजलं तर ती भांडेल, आणि जर लहान सुनबाईच्या घरून दूध घेतलं तर ती सुद्धा भांडेल. शेवटी म्हातारीने विचार केला की एक दिवस मोठ्या सुनबाईच्या घरून दूध घेईन आणि दुसऱ्या दिवशी लहान सुनबाईच्या घरून मी दूध घेऊन जाईन. त्यामुळे कोणालाच काही करणार नाही आणि मी नागाला दूध पाजू शकेन. मित्रांनो, म्हातारीने तसंच केलं. तिने मोठ्या सुनबाईच्या घरून थोडं दूध घेतलं आणि पोत्यात लपून गवत कापायला जंगलात गेली. तेथे तो नाग आधीच थांबलेला असतो. तो म्हणतो, हे आई, माझ्यासाठी काही दूध आणलं आहेस का? म्हातारी म्हणाली, हो नाग, मी तुझ्यासाठी दूध आणलं आहे. आणि तिने ते दूध नागासमोर ठेवलं. नागाने ते दूध पिलं आणि त्याला शांती मिळाली. तेव्हा नाग म्हणाला, हे माता, तुम्ही आज माझे प्राण वाचवले. तुम्ही माझ्यावर फार मोठा उपकार केला आहे. मी तुमचं हे उपकार आयुष्यभर विसरणार नाही. बाई म्हणाली, हे नाग, मला तुमच्याशी अजून एक प्रश्न विचारायचा आहे. त्यावेळी भीतीमुळे मी विचारू शकले नाही, पण आत्ता विचारते. तुम्ही साप असून माणसासारखं कसं बोलू शकता? तुम्ही खरोखर नाग आहात की काहीतरी वेगळंच आहात? तेव्हा नाग म्हणाला, हे माता, मी एका शापामुळे नाग झालो आहे. मी एका राजाच्या घरी नागरूपात जन्माला आलो होतो आणि माझ्या वडिलांनी मला नाग समजून जंगलात टाकून दिलं. माझा शाप फक्त 25 वर्षाचा होता. आता माझी मुक्ती दूर नाही, अजून 1 वर्ष शिल्लक आहे. त्यानंतर मला पुन्हा मानवी शरीर प्राप्त होईल. मी त्या वेळेची आतुरतेने वाट पाहतोय. नागदेवतेने त्याची कहाणी वृद्ध बाईला सांगितली. ती बाई त्याची व्यथा ऐकून घैवरली आणि तिला त्याच्यावर माया आली. नंतर ती दररोज आपल्या सुनेच्या घरी जाऊन लपून छपून दूध आणू लागली आणि त्या नागाला पाजू लागली. कधी ती मोठ्या सुनेच्या घरून दूध आणे तर कधी लहान सुनेच्या घरून. अशा प्रकारे ती रोज त्या नागाला दूध देऊ लागली. नागसुद्धा दररोज त्या ठिकाणी येई आणि वृद्ध बाईच्या हातून दूध पिऊन खूप आनंदी होई. त्याला वाटे जणू त्याला आपली खरी आई सापडली आहे. पण एक दिवस काय झालं की सुनेच्या लक्षात आलं की त्यांचं दूध रोज कमी होत आहे. दोन्ही सुना एकमेकींशी बोलू लागल्या.
कोणी आपलं दूध चोरतंय, आपलं दूध कमी कसं होतंय? प्रत्येक तिसऱ्या दिवशी आपलं दूध कमी होतं. मोठी सून म्हणाली, माझ्या घरी सुद्धा प्रत्येक तिसऱ्या दिवशी दूध कमी होतंय. कोणी आपलं दूध चोरतंय, पण घरात कोण येणार? मग त्यांनी विचार केला की फक्त बाईच स्वयंपाकघरात जाते, दुसरं कोणी नाही. मग आपलं दूध कोण चोरू शकतं? लहान सून म्हणाली, तुमचा चोर आणि माझा चोर एकच असावा. चला आपण लपून बघूया. त्यांनी एक योजना आखली आणि लपून बघायचं ठरवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी वृद्ध महिला नेहमीप्रमाणे मोठ्या सुनेच्या घरात गेली आणि स्वयंपाकघरात शिरली. दोघी सुना लपून पाहत होत्या. वृद्ध महिलेनं दूध घेतलं, ते एका पिशवीत लपवलं आणि गवत कापायच्या बहाण्याने जंगलात निघाली. त्या दोघी बहुतेक तिच्या मागे गुपचूप गेल्या. वृद्ध महिला रोज जिथं गवत कापायची आणि नागाला दूध पाजायची तिथे ती पोहोचली. त्या दरम्यान दोघी सुना लांबून पाहत होत्या. इतक्यात त्या वृद्ध बाईजवळ एक विशाल आणि भयानक साप आला आणि ती त्याला दूध पाजू लागली. साप दूध पित होता. हे पाहून त्या दोघी घाबरून गेल्या. त्या इतक्या घाबरल्या की त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी म्हणलं, हा साप एखादा राक्षस वाटतो आणि ही बाई ही एखादी जादूटोणा करणारी स्त्री वाटते. ही खरंच आपली सासू आहे की नाही याची शंका येते. कुठे आपल्यालाही किंवा आपल्या मुलांनाही खाऊ नये. त्यांना आता कारण सापडलं होतं. त्यांनी ठरवलं की त्या आता तिला घरात घुसू देणार नाहीत. इकडे वृद्ध महिला नागदेवतेला दूध पाजून घास घेऊन घरी परतली. घरी आली तर दरवाजा बंद होता आणि दोघी सुना हातात दांडके घेऊन घरात उभ्या होत्या. वृद्ध बाईने दरवाजावर टकटक केली तेव्हा त्यांनी दरवाजा उघडला. बाईने पाहिलं, दोघी सुना त्यांच्या साड्यांचे पदर कमरेला खोचून हातात दांडके घेऊन उभ्या आहेत. बाईने पाहिलं की हे काय दृश्य आहे, या दोघींचं हे असं विचित्र रूप का आहे, दोघींच्या हातात काठी का आहे? यावर बाईने विचारलं, तुम्ही दोघी अशा प्रकारे का उभ्या आहात? तेव्हा दोघींनी एकत्र उत्तर दिलं, अगं बाई, तू तर एक डायन आहेस. एक दिवस तू आम्हाला खाऊन टाकशील आणि आमच्या मुलांनाही मारून टाकशील. बाई म्हणाली, अगं सुनबाई, तू वेडी झाली आहेस का? मी तुझी सासू आहे. कोणतीही चुडेल नाही की जी तुझ्या मुलांना खाऊन टाकेल. तुझे मुले म्हणजेच माझे नातवंड आहेत, जे मला माझ्या मुलांपेक्षाही अधिक प्रिय आहेत. तू असं काय बोलतेस? तेव्हा दोन्ही सुनबाया म्हणाल्या, बाई, आम्हाला वेडं बनवू नकोस. आम्ही तुला पाहिलं आहे, तू एक धोकादायक नागाला दूध पाजतेस, आमचं दूध चोरी करून नेत असतेस आणि त्या नागाला पाजतेस.
तो नाग एक राक्षस आहे आणि तो त्याची कोणतीतरी सखी एक चुडेल आहेस. आता आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही. आजपासून या घरात तुझं काही काम नाही. आम्ही तुला घरात शिरू देणार नाही आणि तू हट्ट केलास तर इथून जिवंत परत जाणार नाहीस. त्यामुळे चांगलं ते म्हणजेच तू इथून सरळ निघून जा. आजपासून तुझा आमच्याशी काहीही संबंध नाही. मित्रांनो, बाईंनी त्या दोघी सुनबायांना खूप समजावलं. मग बाई म्हणाली, तुम्ही जे विचार करत आहात तसं काही नाही आहे. हे माझं घर आहे आणि मला आत यायला द्या. पण त्याचा परिणाम असा झाला की दोघी सुनबाया बाईला घरात शिरू देतच नव्हत्या. जेव्हा बाईने हट्ट केला तेव्हा एक सून तिला काठीने मारली आणि धक्के मारून घराबाहेर टाकलं. रात्रीचा काळ होता आणि अंधार पसरलेला होता. बाई रडत रडत सुनबाईला म्हणाली, या रात्री मी कुठे जाऊ? सुनबाई म्हणाली, आमचं तुझ्याशी काहीही देणं घेणं नाही, तू कुठेही जाऊन मर. आणि मग त्यांनी घराचे दार बंद केले. बाई तिथंच बसून रडत राहिली. मग तिने विचार केला, रडून काय उपयोग, त्या दोघी दार तर उघडणार नाहीत. म्हणून तिने ठरवलं की आता कुठेतरी आसरा शोधायला हवा. ती मग त्या ठिकाणी गेली जिथे ती घास कापायला जात असे आणि जिथे ती नागाला दूध पाजत असे. पण तो नाग रात्री येत नव्हता, तो फक्त दिवसा येत असे. तिथं एक मोठं वडाचं झाड होतं. त्या वडाच्या झाडाजवळ ती बाई बसली आणि तिथंच रात्र काढली. सकाळी सूर्य उगवला आणि नाग तिथे पोहोचला. नागाला ती बाई दिसली नाही म्हणून तो इकडे तिकडे शोधू लागला. पण नंतर त्याची नजर वडाजवळ बसलेल्या त्या रडणाऱ्या बाईवर पडली. तो तिला जवळ जाऊन म्हणाला, हे माता, तुम्हाला काय झालं आहे? तुम्ही इतक्या उदास का आहात? का रडत आहात? बाई रडत रडत म्हणाली, हे नागराज, माझ्या सुनबायांनी मला घराबाहेर टाकलं. मी तुझ्यासाठी दूध आणत होते, ते दूध मी लपून आणत असे, पण त्यांना ते समजलं आणि त्यांनी पाहिलं की मी तुला दूध पाजते. ते म्हणाले की मी एक चुडेल आहे आणि मी त्यांच्या मुलांना मारून खाईन, म्हणून त्यांनी मला घरात येऊ दिलं नाही. माझे दोन्ही मुलं परदेशात आहेत, नोकरीसाठी गेले आहेत. आता मी काय करू, कुठं जाऊ? मित्रांनो, नागाला बाईने सगळं काही सांगितलं. मग नाग म्हणाला, हे माता, काळजी करू नका. आजपासून मला तुमचा मुलगा समजा, मी तुमचं रक्षण करेन. नागाचं हे बोलणं ऐकून बाई खूप आनंदी झाली. मग नाग म्हणाला, माझ्यासोबत या, घाबरू नका. मित्रांनो, त्यानंतर नाग त्या वृद्ध मातेला घनदाट जंगलात घेऊन गेला. पुढे पुढे नाग चालत होता आणि मागे मागे ती वृद्ध माता.
ते एका घनदाट अरण्यात पोहोचले, जिथं नाग बाईला घेऊन गेला. जिथं नाग दूध प्यायला जात असे तिथं तो तिला घेऊन गेला. बाई म्हणाली, बाळा, हे आश्रम कोणाचं आहे? हे फार सुंदर दिसतंय. नाग म्हणतो की हे आश्रम एक ऋषी महात्म्यांचं होतं, जे आता परमात्म्याला प्यारे झाले आहेत. त्यांचा देहांत होऊन गेले आहेत. मी इथेच राहत होतो आणि ह्या आश्रमातच ते ऋषी मला गाईचं दूध पाजत होते. गायही इथेच कुठेतरी असावी. ती बिचारी भटकल्यामुळे जर तिने आपल्याला पाहिलं तर नक्कीच इथे येईल. काही वेळाने गाय तिथे येते. तिच्या थंड दुधांनी भरलेले थणे पाहून नाग म्हणतो, हे माता, या गाईचं दूध काढा आणि तुम्हीही प्यायला घ्या आणि मला देखील पाजा. बाई त्या गाईचं दूध काढून नागाला पाजते आणि स्वतःही पिते. नाग म्हणतो, हे माता, आता तुमची काळजी करायची गरज नाही. इथे आश्रमावर राहत जा. या गाईच्या दुधाने आपल्या दोघांचीही गरज भागेल. इथे ऋषी महात्म्यांची कृपा आहे. ते एकदा आश्रम सोडून गेले आहेत, परंतु त्यांची कृपा कायम आहे. इथे अन्नपूर्णा वास करते आणि ते राहणाऱ्याला काहीही कमी पडत नाही. काहीही खा, काहीही तयार करा. बाई यावर जास्त आनंदी होते आणि मग तिचा मुलगा नाग आणि ती आश्रमात आरामाने राहतात. नाग रोज बाहेर फिरायला जात होता आणि संध्याकाळी परत येत होता. पण एक दिवस नाग जो दररोज फिरायला जात होता तो संध्याकाळी परत आला नाही. त्यामुळे बाईला चिंता झाली. गाय संध्याकाळी परत आली, परंतु नाग आला नाही. बाई रात्रभर नागाची वाट पाहत राहिली, पण तो परत आला नाही. दुसऱ्या दिवशी बाई जंगलात गेली आणि तिच्या मुलाला शोधत फिरली. तिला जंगलात तिचा मुलगा नाग अडकलेला दिसला. तो पिढ्यांच्या टोकांमध्ये दबलेला होता. बाई व्याकुळ होऊन गायीच्या मदतीने पिढ्यांच्या टोकांना हलवते. नाग खूप जखमी होऊन पडला होता. बाई त्याला विचारते, बेटा, हे कसं झालं? नाग त्याला त्याची संपूर्ण कथा सांगतो. हे माता, मी संध्याकाळी आश्रमात परत जात होतो तेव्हा एक भयंकर वादळ आलं आणि त्या वादळामुळेच मी एका झाडावर चढलो, पण वादळाच्या जोरामुळे ते झाड पडलं आणि मी त्याच्या खाली दबला गेलो. मी खूप प्रयत्न केला पण बाहेर येऊ शकलो नाही. मी असा विचार करत होतो की माझी माता माझी वाट पाहत असेल, पण मी बाहेर येऊ शकलो नाही. मला दुखापत देखील झाली. बाई म्हणते, बेटा, घबराटी करू नको, चला मी तुमच्या जखमांचा इलाज करते. त्यानंतर बाई त्याला आश्रमाकडे घेऊन जाते आणि औषधींचं मिश्रण तयार करून त्याच्या जखमांवर लावते. या उपचारामुळे त्याच्या जखमांना आराम मिळतो आणि तो हळूहळू बरा होतो. एक वर्षानंतर तो नागाचं रूप सोडतो आणि एक सुंदर राजकुमार बनतो. त्याला सुंदर राजकुमार बनलेला पाहून बाई आनंदित होते आणि ती त्याला हळूच स्पर्श करते.
त्यानंतर काही दिवस आश्रमात राहिल्यानंतर बाई त्याला विचारते की बेटा, आता आपल्याला तुमच्या पित्याकडे गेलं पाहिजे. बाई त्याला विचारते, तुम्ही कुठून आला आहात? तुमचे वडील कसे आहेत? तुम्ही सांगितले होते की तुम्ही एका राजाच्या मुलाचे आहात. चला पाहूयात की तुमचे वडील कसे आहेत आणि तुमची आई कशी आहे. मित्रांनो, तेव्हा नागाच्या रूपात असलेला राजकुमार म्हणाला, नाही, मी बाहेर जाणार नाही. त्या वडिलांना पाहून मी काय करणार, ज्या वडिलांनी मला जंगलात फेकून दिले. तेव्हा बाईने समजावलं, अरे बाळा, त्यावेळेस तू नागाच्या रूपात होतास, तेव्हा तुझ्या वडिलांना भीती वाटली असेल आणि म्हणूनच त्यांनी तुला त्यावेळी सोडून दिलं असेल. पण आता तू माणसाच्या रूपात आहेस, त्यामुळे तुला पाहून तुझे माता-पिता खूप आनंदित होतील. म्हणूनच बाळा, तू तिकडे जा. हीच एक संधी आहे ज्याद्वारे मी देखील तुझ्या माता-पित्यांशी भेटू शकेन. मित्रांनो, नागराजकुमार आणि बाई त्यांच्या राजमहालाकडे चालले. चालताना जेव्हा ते त्यांच्या राज्यात पोहोचले तेव्हा तिथले लोक त्यांना पाहून त्यांच्यावर मोहित झाले. सर्व लोक विचार करू लागले की काश हा सुंदर राजकुमार आपला असता, किती चांगले होईल. ते दोघे त्या शहरात प्रवेश करताच चौकीदाराकडे जाऊन विचारले, राजाला भेटायचं आहे. चौकीदार त्यांना मंत्रीकडे घेऊन गेला. मंत्रीकडे जाऊन बाई आणि राजकुमाराने राजाराणीला भेटायचं सांगितलं. ते म्हणाले, मंत्रीजी, आम्हाला राजा राणीसोबत भेटायचं आहे, ते कुठे आहेत? यावर मंत्री उत्तर देतो, बाळा, आपले राजे आणि राणी सध्या भेटीसाठी योग्य नाहीत. त्यांची स्थिती खूपच खराब आहे. राजा स्वतः आपल्या राज्याची काळजी घेऊ शकत नाहीत. राजाचा सिंहासनही रिकामा पडला आहे. तेव्हा राजकुमार जिद्द धरतो आणि बाई देखील म्हणते, नाही मंत्रीजी, कृपया प्रयत्न करा, आम्हाला त्यांच्याशी भेटणं फार आवश्यक आहे. मंत्री म्हणतो, राजासाहेब खूप आजारी आहेत. ह्या गोष्टीला 25 वर्ष झाली आहेत. राणीने एका सर्पाला जन्म दिला होता आणि जेव्हा राजांनी त्याला पाहिलं तेव्हा त्यांना खूप भीती वाटली होती. त्यांना खूप वाईट वाटलं. राणीला तो सर्प फार प्रिय होता, कारण कोणत्याही आईसाठी तिचा मुलगा कसाही असो तो तिला प्रिय असतोच. पण राजासाहेबांना भीती होती की लोक मला काय म्हणतील. राजाच्या घरात पुत्राऐवजी सर्प जन्मला, म्हणून त्यांनी तो सर्प जंगलात फेकून दिला आणि त्यानंतर राजा राणींचे शरीर ओलांडून जाऊ लागले आणि सिंहासनही त्यांना स्वीकारता येत नाही. राजकुमार ही गोष्ट ऐकल्यानंतर मंत्रीला विनंती करतो, जर तुम्ही आम्हाला त्यांच्याशी भेटू शकलात तर खूप कृपा होईल. मित्रांनो, मंत्री त्या राजकुमार आणि बाईला राजा राणीच्या कक्षेपर्यंत घेऊन जातो. तेव्हा राजकुमार आणि बाई राजाला भेटायला जातात. जेव्हा त्या राजकुमारने त्यांच्या पायांवर डोके ठेवले तेव्हा राजा राणींच्या मनात संवेदना संचारते आणि ते दोघे उठून बसतात. ते म्हणतात, बाळा तू कोण आहेस, कुठून आलास? जेव्हा तू आमच्या पायांना स्पर्श केला तेव्हा असं वाटलं की आमच्यात शक्ती येऊ लागली आहे. राजकुमार आपली कथा सांगतो आणि म्हणतो, पिताजी मी तुमचाच पुत्र आहे, माताजी मी तुमचाच पुत्र आहे. मी तुमच्या गर्भातून जन्म घेतला होता, पण मला ऋषींनी शाप दिला होता, म्हणूनच मी नागरूपात होतो. तुम्ही मला जंगलात फेकून दिलं होतं, पण 25 वर्षांचा श्राप आत्ता पूर्ण झाला आहे. आता आम्ही मनुष्य रूपात परत आलो आहोत. माताजी, मला तुमच्या हृदयात सामावून घ्याल का? मित्रांनो, हे शब्द ऐकून राणी लगेचच राजकुमाराला प्रेमाने जवळ घेते आणि राजा आणि राणी आपल्या पुत्राला आनंदाने आणि प्रेमाने अंगावर घेतात. मित्रांनो, त्या राजा राणीला असे वाटत होते की त्यांच्यामध्ये एक ताकद आलेली आहे. मित्रांनो, इतकी गोष्ट सांगितल्यानंतर राजा आणि राणी म्हणतात की माणसाने कधीही चार गोष्टींना कधीच दूर ठेवू नये. पहिली गोष्ट म्हणजे मुलं, दुसरी म्हणजे वृद्ध, तिसरी म्हणजे वेडा आणि चौथी म्हणजे पाहुणे. ह्या लोकांना कधीही आपल्या घरातून हाकलून देऊ नका. यापुढे राजा आपल्या प्रजेला सांगतो, आमचा मुलगा आला आहे. प्रजा खूप आनंदी होऊन राजा ते सर्वांना सांगतो की उद्या राजकुमार राजगद्दीवर बसणार आहे. दुसऱ्या दिवशी राजा त्याचा राज्याभिषेक करतो. त्यावेळी एक वृद्ध स्त्री थोडी उदास होते आणि विचार करते की आता मी कुठे जाऊ. राजा तिला सांगतो, हे माता, आजपासून तुम्ही इथली राजमाता म्हणून ओळखली जाल. आता वृद्ध महिला आनंदी होऊन जाते. पण तिच्या दोन मुलांना हे समजल्यावर जेव्हा ते घरी येतात आणि त्यांना त्यांची आई घरात दिसत नाही, तेव्हा ते आपापल्या बायकांना विचारतात की माझी आई कुठे गेली. त्यांच्या बायका सांगतात की तुमची आई एक भूत किंवा डायन होती, म्हणून मी तिला मारून घरातून बाहेर पाठवले. त्यानंतर तिच्या दोन मुलांना खूपच राग आला आणि ते त्यांच्या बायकांवर ओरडले, तुम्ही आमच्या आईला भूत आणि डायन असं कसं म्हणू शकता? ती कुठे आहे हे मला लगेच सांगा. पण बायकांना त्यांची आई कुठे आहे हे काहीच माहीत नव्हते. पण त्यांच्या दोन्ही मुलांना समजते की त्यांची आई एक राज्याची राजमाता आहे. तेव्हा ते आनंदित होतात आणि विचार करतात की आपली आई खूप दयाळू होती, रोज परमेश्वराची पूजा करत असे, तिच्या भक्तीमुळेच तिला किती उच्च पद मिळालं. ते राजा आणि राजमातेशी भेटतात आणि त्यांना सांगतात, हे आई, आता तुम्ही आमच्यासोबत घरी परत चला. राजमाता सांगते, माझी लहान मुलं आणि मी इथे आनंदाने आहे. माझा इथे एक दुसरा मुलगा आहे. तुम्ही माझी काही चिंता करू नका, तुमचं कुटुंब सुखी होईल. आणि त्यानंतर त्यांचे दोन मुलगे आणि त्यांच्या बायका घरी परत जातात.
राजमाता आणि तिचे दोन मुले आनंदी जीवन जगतात, पण त्यांच्या बायका दुःखी होतात. परमेश्वराने त्यांच्या कर्मानुसार त्यांना शिक्षा दिली होती. इतकं सगळं सांगून कावळा ह्या गोष्टीचा समारोप करतो. मित्रांनो, जीवनात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपल्या आईवडिलांचा आणि वृद्धांचा आदर करा. त्यांना कधीही घरातून हाकलून देऊ नका. त्यांची सेवा करा. जे लोक आपल्या आईवडिलांची सेवा करत नाहीत त्यांना परमेश्वर शिक्षा देतो. मित्रांनो, आजची ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर कृपया आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ. जय सद्गुरू.